ते नुसती यायची जे जी आर काढून त्यांच्या काय आईच्या कशाला दिला ह्यो रस्ता बंद होतोय म्हणून मत घ्यायला, मत घ्यायला हे जी आर काढून दिलाय ह्यो बघा तुम्ही.
गुंठ्याला दहा कोट दिले तर आम्हाला नको आहेत, आमची शेती आम्हाला पाहिजे.
केली पोरांनी आता नोकऱ्या आम्ही कर्जात मरालो आणि आम्ही सुखाने काय आता आले तर आमची तोंडाचं घास काढून आले.
आता विकास करणार म्हणतात ना, गोव्याला जायचं.
नाही नाही, गोव्याला जायचं कशाला? त्या बायका फिरायला फिरतेला बघायला जातात काय ते भाडे?
कितीही पैसा देऊन द्या, आम्हाला पैसे हवे नाहीत बघा.
आमच्या कॅनवालात रान गेलं, काळूवाडला रान गेलं, हा ह्यांच्या का दा मडी खायची काय?
आठ माणसाचं कुटुंब जगतंय त्या माझं, मी सुट्टी देणार नाही त्यासनी.
आम्ही शेतीच्या जीवावर सगळं मुलांचं शिक्षण सगळं आमचं शेतीच्या जीवावरच आहे.
दगड असू दे, कुठलं पण हत्यार आहे, आलेल्या प्रत्येक कुठल्याही व्यक्तीला आम्ही सोडणार नाही. ही आमच्याकडून आता तुम्हाला सरळ धमकी म्हणून समजा.